हे त्यांचं जरी असं हे म्हणणं असेल की उपसरपंचांनी यांनी हा जागेमध्ये किंवा या बांधकामामध्ये वाद वगैरे हे केला, याची वस्तुस्थिती अशी आहे की आत्ता ह्या दोघा तिघांनी सुद्धा तुम्हाला सांगितली, अशोक भाऊ बोचरे यांनी सांगितली, चार भावकींची ही एकत्र जागा आहे. गट क्रमांक चारशे वीस, गट क्रमांक चारशे एकवीस, गट क्रमांक चारशे बावीस, गट क्रमांक चारशे तेवीस. हिची मोजणी न झाल्यामुळं आत्ता ज्या जो यांनी उल्लेख केला तो का बाकीच्या गट क्रमांक एकवीस बावीस तेवीसवाल्यांनी अर्ज दिला, जवळजवळ वीस ते एकवीस लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की असं असं इथं असं असं काम होतंय वगैरे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही भावकीमध्ये सगळे लोक बसलो, चारही भावकीचे लोक, आणि नंतर परत आम्ही आमच्यामध्ये सामंजस्याने असा निर्णय घेतला की देवाधर्माचं काम आहे, याच्यामध्ये कुठलंही येऊ नये आडकाठी वगैरे. आणि विरोध होता, विरोध होता,
म्हणजे अगोदर तुमचा विरोध होता, परंतु नंतर गाव एक झालं, एकत्र आले आणि तुम्ही देखील त्या विरोध होता तो तुम्ही मावळला आणि मग आता हा सगळं हे काम करायला परवानगी दिली.
मावळला. आणि पीओनी एक त्यासाठी बैठक बोलवली घोडेगाव कार्यालयामध्ये, तिथे आम्ही सगळे लोक गेले, एकत्र चर्चा झाली सगळी. आणि नंतर आम्ही परत कन्सेंट दिलं, परत त्याच लोकांनी कन्सेंट दिलं की पूर्वी आमचा विरोध होता, आता आमची एकत्र मिटिंग झाले, समज गैरसमज हे दूर झालेले आहेत आणि आता याला आम्ही संमती देतोय. मग आता प्रश्न राहिला कुठे? परंतु आता जो यांनी उल्लेख केला गट क्रमांक चारशे तेवीस मधले बुधारामा सांगडे, हे बुधारामा सांगडे अतिशय काय त्याला म्हणू आपण साधेग्रस्त आहेत. तो अर्ज जो लिहिलाय आमच्याकडं ग्रामसभेच्या दिवशी जो अर्ज आला बुधारामाचा, त्या अर्जाबाबतच माझा संशय आहे. तो अर्ज त्यांचा बोलवता धनी कोणतरी वेगळाच आहे.
हम्म.
कारण आणि त्याच दिवशी सांगतो, ग्रामसभा चालू असताना ज्यावेळी हे झालं त्यावेळी स्वतः बुधारामा सांगड्यांचा मुलगा, त्याचं नाव काय रे, संकेत बुधा सांगडे, ग्रा बुधा सांगडे, आणि त्यांचा एक चुलत भाऊ होना होनाजी भगवंता सांगडे, हा सगळा गदारोळ झाल्यानंतर ते घाबरले.
संकेत.
स्वतः सरपंच मॅडमच्या आमच्या समोर उठून आले ग्रामसभेच्या दिवशी आणि म्हणले आमची काही तक्रार नाही, काय नाही, आमचा दिलेला अर्ज परत द्या.
हम्म.
पण तो त्यांचा अर्ज सरपंच मॅडमनी सांगितलं का आता मी परत येणार नाही, उद्या ग्रामपंचायतीमध्ये या आणि अर्ज द्या, परत द्या म्हणून मग मी देईन. आणि तो अर्ज आजही मी तिला तसाच आहे. आणि आता यांनी सांगितलं तसं की हे प्रकरण मार्गी न लागता फक्त बुधारामाचा अर्ज आहे, बुधारामाचा अर्ज आहे,
म्हणजे बुधरामाला फक्त उभं केलेलं आहे, विषय कोणाचाच नाही, कोणाचा विरोधही नाही, फक्त नॉमिनल अर्ज घेऊन त्रास द्यायचं काम चालू आहे.
त्याचा काहीच नाही, काहीच नाही. मी स्पष्ट तुम्हाला सांगितलं का त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे, बोलवता धनी हा वेगळा आहे.
बोलवतो धनी म्हणजे सरपंचच ना, मग तुम्ही का मग नाव घेत नाही स्पष्ट?
आता ते कोण असू शकतं ते नाही, मी नाही घेऊ शकत. त्याचं एक कारण असं की बुधारामाने ते सांगायला पाहिजे, बुधारामांनी सांगायला पाहिजे. म्हणून मी हे म्हणतो तुम्हाला,
आता सरपंच तर तुमच्याच पॅनल मधून निवडून आले ना,
आमचेच पूर्वी आमचा दोन हजार बावीसला ज्यावेळी ही ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं त्यावेळी आमचं परिवर्तन नावाचं आम्ही पॅनल केलं, एकत्र आम्ही लढलो, सगळं झालं, पॅनलला बहुमत आम्ही आणलं. मी स्वतः सरपंच असतील, बाकीचे आमचे सदस्य सगळेच, आणि विशेष करून जवळजवळ दीड दोन वर्ष व्यवस्थित हा कार्यक्रम चालला, विकासाची कामं सगळे एकोपाने निर्णय घेणे वगैरे वगैरे वगैरे. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला, बरोबर ना तारीख, गाव एकत्र आम्ही काही कारणासाठी किंवा याच्यासाठी की एक गाव एकत्र आपण करूया, चांगलं एक पायंडा पडेल, एक शिवरात्र करूया, एक सप्ताह करूया, या दृष्टिकोनातून गाव आम्ही एकत्र बैठका घेतल्या. जवळपास चार पाच बैठका काही जुन्नरला काही गावामध्ये आम्ही घेतल्या. आणि अंतिम सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस का चोवीस आपली तारीख आहे गाव बैठक चोवीस, ती शेवटची बैठक घेतली. त्या बैठकीला अख्खा गाव होता. खाली जे हनुमान मंदिर आहे तिथे एक आमचा सभा मंडप आहे असंच, त्या सभा मंडपामध्ये बहुतेक माणसं त्या बैठकीला सगळी एकत्र होते. आमच्याकडे त्याचे फोटोग्राफ आहेत सगळे सगळे. आज त्यामधलीच काही मंडळी नंतर त्यांनी वेगळी चूल मांडली, तिथे गावामध्ये नाहीत, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे तुमच्या याला पाठिंबा म्हणून सगळे एकत्र आले. तुमचा पॅनल तर म्हणजे म्हणजे ह्या सरपंच तुमच्या पॅनल मध्ये असल्यामुळे निवडून आले असं तुम्हाला म्हणायचं.
फोटो आहे त्यांचे. हे बघा, आमच्या पॅनलमध्ये असल्यामुळं निवडून आल्या किंवा त्यांची मदत पॅनलला झाली हे आम्ही नाकारू शकत नाही. पण आमचं म्हणणं असं आहे का आपण सगळ्यांनी एकत्रच राहायला पाहिजे नव्हतं, पण तसं झालं नाही, तसं झालं नाही.
मग कारण काय?
कारणं त्याची आता काय असू शकतं ती त्यांच्याकडनंच तुम्हाला कळतील. कारण आम्ही तर गाव एकत्र केलं होतं सगळं, आणि त्यांनी म्हणजे आता गाव एकत्रीकरणची हा फोटो आहे, आणि आज जे काही गावातून वेगळे काही लोक आहेत ते या फोटोमध्येच आहेत, पण ह्या गाव एकत्रीकरणच्या बैठकीला होते, म्हणजे आज होते समजा गाव एकत्रीकरणच्या बैठकीला, आणि आजची रात्र गेली आणि उद्यापासून काहीतरी वेगवेगळी समज गैरसमज आले आणि काही लोक बाहेर राहिले, ते अजूनही बाहेरच आहेत वगैरे.
म्हणजे हे गाव तुमचं एकत्र झाल्याचा फोटो आहे.
तर आता या मुद्द्याच्या निमित्ताने संदीप भाऊ मला आणखीन एक मुद्दे असे मांडायचे आहेत का, मी या गावचा उपसरपंच आहे, हा मुद्दा झाला तुमचा आता?
नाही, माझा आता हा मुद्दा आता हे झालं का तुमचं म्हणणं आहे का अगोदर तुम म्हणजे त्या बाईंनी काय विरोध केला सरपंच मॅडमनी, का अगोदर तुम्ही विरोध केला नंतर तुम्ही सांगताय का होऊ द्या.
हां,
आता तुम्ही सांगितलं गाव एकत्र व्हायचं नाही, तो विषय मिटलेला आहे.
विरोध हां
आता एक मुद्दा असा आहे का जर त्या व्यक्तीची समजा म्हणजे वेगळा मुद्दा असा आहे का जर त्या व्यक्तीची समजा जागा असेल कुठेतरी तर तुम्ही गाव म्हणून त्याची मोजणी संयुक्त मोजणी करून काढून का देत नाही?
आम्हाला गरजच नाही ना, गरज त्यांनाही, जे चारशे तेवीसवाले आहेत ना त्यांनी मोजणी आणावी. गट क्रमांक चारशे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस गट नंबर कुठे? पहिली गोष्ट म्हणजे भूमी अभिलेखचे भूमाकर आले की त्यांना पहिल्यांदा त्यांनी वहिवाट दाखवायला पाहिजे.
तर ते सुरुवात करतात मोजणीला. वहिवाट दाखवा, इथे दाखवा, ज्याला गरज आहे त्यांनी मोजणी आणावी. चारशे वीसवाल्यांना गरजच नाही. एकवीसमध्ये दुसरे आहेत, बावीसमध्ये आम्ही आहोत, तेवीसमध्ये ते आहेत. आज मितीला चारशे वीस, एकवीस, बावीस या तीन ज्या भावक्या आहेत, ज्या भावक्या म्हणजे विरोध विरोध जे म्हणतात ते काय उपसरपंचाचा विरोध नव्हता, त्यांचा वहिवाट आज सांगू शकत नाही, तो त्यांनी दाखवायची.
त्यांचा वहिवाट कुठं आहे? म्हणजे वहिवाट सोडूनच दिलं त्यांनी.
वहिवाट सोडला म्हणता येणार नाही, पण ते जर म्हणतात ना चारशे तेवीस माझी आहे, तर वहिवाट दाखवा, भूमी अभिलेखवाले मोजणी करतील. आज चारशे वीस वाले ठामपणे तुम्हाला म्हणतात की आमचा वहिवाट इथे,
नाही, बरोबर आहे तुमचा मुद्दा, टेक्निकल बरोबर आहे. आता मला सांगा, तुमच्याच गावचे सचिन मुंडे नावाचे एक शिक्षक आहेत, ते तुम्हाला उद्देशून असं म्हणाले का तुम्ही काय विकास कामं करायच्या बाता मारता, परंतु तुम्ही त्या शाळेमध्ये दारू पिता, पार्ट्या करता,
आमचा वहिवाट आहे. हो हा दार बरोबर. आज या निमित्ताने आज तुमच्या माध्यमातून सर्वांच्याच समोर आज हे एवढे ग्रामस्थ आहेत, हे सगळे मला ओळखणार आहेत. या गावामध्ये माझा जन्म झाला आहे, सातवीपर्यंत शिक्षण झालं आहे आणि मग पुढचं शिक्षण जुन्नर किंवा पुणे वगैरे या ठिकाणी झालं असेल. आज गावामध्ये अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत माझ्या अपरोक्ष तुम्ही माझ्या कॅरेक्टरची कुठेही चौकशी करू शकता. नंबर एक, मी आपल्या निमित्ताने एवढी ग्वाही देतो की पहिली गोष्ट म्हणजे सचिन मुंडे जे आहेत त्यांच्या बाबतीत जे काही कायदेशीर किंवा जे काही पोलीस स्टेशनला ज्या काही नोंदी आहेत ते अशोकबाबा बोचरेंनी तुम्हाला सांगितलेल्या आहेतच. मी त्यांना ओळखत नाही, नंबर एक. नंबर दोन, त्यांचं माझं वैयक्तिक असं काही वादच नाही, त्यांचा कुणीतरी गैरसमज केलेले, एवढी टीका का तर त्यांचा गैरसमज केलेले कुणीतरी माझ्याबाबत, आणि हे निश्चित असावं, कारण जर त्यांचा माझा काही संबंध नाही, काही कुठे काही शेतजमिनी काहीच नाही, ते त्या वाडीमध्ये तिकडे पेठेची वाडी म्हणून पाठीमागे, आणि माझं घर इथं शेतजमीन गावामध्ये.
मग एवढी ती टीका का? शेत जमीन आहे का शेजारी वगैरे? इलेक्शनचा राग.
इले इलेक्शनचा तसं काही रागच नाही, कारण हे ग्रस्त कोण आहेत हेच माहीत नव्हतं, ते आता अचानक कसे उगवलेत तेच मोठा म्हणजे तो एक आता संशोधनाचा विषय. कारण बरेच जण म्हणतात, आता तरुण मुलं आहेत हे पण तेच म्हणतात की हे अचानक कसे काय उगवलेले आहेत. याचाच अर्थ आता मी बोललो तसा का त्यांचा बोलवता धनी कुणीतरी आहे. आपल्या माध्यमातून सचिन मुंडेंच्या बाबतीत मी एवढंच सांगेल की मी आता जे तुम्हाला आव्हान केलं ते का तुम्ही माझ्या अपरोक्ष या गावामध्ये गंगाराम सांगडे नावाची व्यक्ती हे असं असं वर्तन करते का, नंबर एक आपण खात्री करू शकता. दुसरी गोष्ट, आज मी शिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, या गावच्या एका संविधानिक पदावर आहे, जे ज्ञानदानाचं काम आहे ते, जे ज्ञानाचं मंदिर आहे, कुठलं प्राथमिक शाळा पेठेचीवाडी, त्यांचा आरोप माझ्यावर असा आहे का तिथे मी दारू पितो, तर तिथे मी दारू का पिईन, तिथे मला दारू प्यायची काय गरज आहे?
शिक्षण प्राथमिक शाळा.
आणि असे खोटे नाटे आरोप करून
दारू पीत नाहीत तुम्ही असं तुमचं म्हणायचं.
मी बो तिथं पिऊच कशाला ना पण दारू, जर ते प्राथमिक शाळे मी शिकलोय, मी सुशिक्षित आहे, आणि असे खोटे नाटे आरोप करून माझ्यावर यांना काय साधायचे हे काय मला समजत नाही. या निमित्ताने सचिन, काय त्यांच्या वडिलांचं नाव, किसन मुंडे, राहणार पेठेचीवाडी, हडसर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, आपल्या मीडियाच्या आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो, सत्तावीस ता एकतीस तारखेला त्यांनी तुमच्याकडे जी बाईट दिलेली आहे आणि जी माझी वैयक्तिक बदनामी केलेली आहे, माझं वैयक्तिक त्यांनी चारित्र्य आनंद केलेले आहे, त्याबाबत त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, येत्या पाच दिवसामध्ये याच्या
बोला बोला मुला
येत्या पाच दिवसामध्ये त्यांनी तुमच्या माध्यमातून माझी जाहीर माफी मागावी, अन्यथा जर जाहीर माफी नाही मागितली तुमच्या माध्यमातून तर पुढील कायदेशीर कारवाईला त्यांनी मी ज्या काय पुढच्या ॲक्शन घेणार आहेत, मी ज्या काय पुढच्या कायदेशीर कारवाई करणार आहेत त्याला त्यांनी तयार राहावं असं मी आपल्या तू माध्यमातून त्यांना आव्हान करतो. या निमित्ताने मी आणखीन आपल्याला विनंती करेल की एकतीस तारखेला त्या मंडळींनी जे कोण तुमच्याकडे बाईट द्यायला आलेले होते त्याच्यामध्ये नंबर दोन याच गावच्या रहिवासी आणि स्त्री आहेत आमच्या भगिनी सौ पारुबाई सुरेश मुंडे यांनी माझ्यावर उपसरपंच म्हणून किंवा गंगाराम सांगडे म्हणून असे आरोप केले का त्यांनी आमच्या नवरा बायकोमध्ये भांडणे लावलेली आणि त्यामुळे आमचा संसार तुटला किंवा काय त्यांनी आपल्या
नवरा बायकोच भांडणं लावली, आमचं बोलणं होत नाही.
हा असं त्यांनी हा असे त्यांनी आरोप केलेले आहेत. पण हे सुद्धा मी अगदी निर्मळपणे अगदी खुल्या मनाने सांगतो, इथे तुम्ही कुणालाही विचारू शकता माझ्या अपरोक्ष गावामध्ये की बाबा गंगाराम सांगडेंना एवढंच काम आहे का यांच्यामध्ये भांडणं लावणे किंवा काय करणे वगैरे. नवरा बायकोमध्ये भांडणं लावायला मला तेवढा वेळ पण नाही आणि वैयक्तिक कुणाच्या कुटुंबामध्ये मी जाणार पण नाही आणि ती माझी प्रवृत्ती पण नाही. पण पारुबाई सुरेश मुंडे यांना सुद्धा मी हीच ताकीद देतो, जसं आता सचिन सचिन किसन मुंडेच्या बाबतीत सांगितलं तसं पारुबाई सुरेश मुंडे सुद्धा या गावच्या रहिवासी आहेत, त्यांना मी ओळखतो, मी त्यांना म्हणजे त्या मला ओळखतात, मला चांगल्या ते माझं हे त्यांना माहिती आहे, मी त्यांना चांगला माहिती आहे, एकमेकाची वर्तणूक एकमेकाचं सगळं हे वास्तविक पाहता त्यांनी असे आरोप करता वेळेस थोडासा विचार करायला पाहिजे. कारण मी सत्तावीस तारखेला जे तुमच्या माध्यमातून जे बोललेलो आहे ते फक्त जर तुम्ही माझं जर भाषण तुम्ही मी बोललेलं जर तपासलं तर मी फक्त ग्रामविकास अधिकाऱ्यावर बोललेलो आहे बी डी ओ साहेबांकडनं बाहेर आल्यानंतर.
बरोबर.
त्याच्यामुळं मी अतिशय डेकोरम ठेवून मर्यादा ठेवून बोललेलो आहे आणि विकासासाठी बोललेलो आहे. ग्रामसेवकांनी, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी गाव वेठीस धरला होता आणि सगळ्यांचे आमच्याकडे तक्रार येत होती, म्हणून आम्ही त्यासाठी ती बी डी ओ साहेबांकडे गेलो आणि ती बाईट दिली.
तक्रार अर्ज केला.
परंतु इथे एकतीस तारखेला पारुबाई मुंडे ज्या माझ्यावर बोलल्या त्या वैयक्तिक त्यांनी बोलायला पाहिजे नव्हतं, कारण त्याच्यामध्ये जसं सचिन मुंडेंनी वैयक्तिक माझं चारित्र्य हनन केलेले, माझी बदनामी केलेली आहे, तसंच पारुबाई मुंडेंनी हे असं बोलून असं वक्तव्य करून माझं चारित्र्य हनन केले, माझी बदनामी केले, माझं कौटुंबिक नुकसान केले, माझ्या कुटुंबाला मानसिक ताण दिलाय.
हम्म.
सचिन किसन मुंडे, पारुबाई सुरेश मुंडे यांनी त्याच्यामुळं पा हा पारुबाई सुरेश मुंडे यांनी, म्हणून या दोघांच्याही बाबतीत मी तुम्हाला परत आवाहन करतो का यांनी पारुबाई सुरेश मुंडेंनी पाच दिवसामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमावर माझी माफी मागावी, अन्यथा पुढील ज्या मी कायदेशीर बाबी अवलंबणार आहे त्या बाबींसाठी तयार राहावे. तिसरा जो ग्रस्त आहे यांच्यामध्ये माझ्यावर बोलणारा की उपसरपंच भांडणं लावतात वगैरे, तो या गावचाच ग्रस्त आहे, संतोष मारुती सांगडे. त्या पारुबाईबरोबरच बोललेले की उपसरपंच भांडणं लावतात, हे करतात ते करतात. त्याला सुद्धा माझं स्पष्टीकरण हेच आहे, भांडणं लावणं हा माझा उद्योग नाही आणि मला वेळही नाही. आणि कशासाठी भांडणं लावायची? गाव जर आपलं आहे आणि गावासाठी जर मी माझा काही वेळ, माझा काही त्याग किंवा माझं काही केलं तर मी त्याच्यासाठी केलं नाही, मला दुसऱ्या गोष्टीसाठी आणि गावाच्या विकासासाठी मी वेळ खर्च करतोय. या संतोष मारुती सांगडेंना, ते सुद्धा याच गावचे आहेत, इथंच एक खालचा वाडा म्हणून वसते, तिथे राहतात. त्यांना सुद्धा या त्यांनी जे पण वक्तव्य केले यांच्यासारखंच पारुबाईच्या रीमध्ये री ओढले. मला त्यांना एवढीच विनंती आहे, तो मुंडे झाला, हा संतोष मारुती सांगडे, ही पारुबाई, यांना एवढंच मला सांगायचं होतं का बोलण्यापूर्वी काहीतरी तारतम्य बाळगायचं होतं. मी ज्या लेवलनी बोललो होतो त्या लेवलनी त्यांनी बोलायचं होतं. मी जर माझ्या बाईटमध्ये तुमच्या माध्यमातून वैयक्तिक त्यांच्या कुटुंबावर गेलो असतो, अवश्य तुम्ही मला टार्गेट करा.
वैयक्तिक आरोप.
वैयक्तिक या तिघांनी बी, संतोष मारुती सांगडेंनी सुद्धा माझी वैयक्तिक मानहानी केले. माझ्या कुटुंबाच्या याच्यामध्ये खूप मानसिक त्रासाला आम्ही सामोरे जातोय आणि म्हणून त्यांनी सुद्धा यांच्यासारखं
तिघांनीही येत्या एकतीस तारखेच्या आत, एकतीस नोव्हेंबरच्या आत, एकतीस नोव्हेंबर म्हणताय, पाच दिवस नक्की सांगा ना, आज तेरा तारीख असेल,
पाच दिवसामध्ये, हा पाच दिवस म्हणजे आता पाच दिवसामध्ये म्हणजे साधारणतः आज तेरा तारीख समजा, एक तेरा आणि पाच अठरा समजा,
अठरा नोव्हेंबरच्या आत त्यांनी तुमची या चॅनलच्याच माध्यमातून माफी मागावी, नाही मागितली तर तुम्ही तुमची कारवाई करणार.
माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून मी जो कायदेशीर बाबीला पुढे मी जे करणार आहे त्याला त्यांनी सामोरे जावं असं मी त्यांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतोय. धन्यवाद.
मला सांगा का त्यांनी असाही आरोप केला का तुम्ही समजा माजी आमदार किंवा आजी आमदार दोनांकडे पण असता किंवा काय असं जरा थोडी थोडीशी तुमची अशी हेटळणी केली, ते काय विषय नक्की?
हां हां राहू दे ना, कारण आम्ही गावच्या विकास कामांसाठी आम्ही आजी मा आमदार, माजी आमदार एवढंच नव्हे, आम्ही जिल्हा परिषद सदस्य, आम्ही प्रशासकीय याच्यामध्ये कलेक्टर साहेब, जिल्हा नियोजन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, खासदार साहेब सगळ्यांना भेटतो आम्ही. का तर आम्हाला गावचा विकास करायची, गावाला पैसा आणायची, म्हणून आम्ही ज्या ज्या अथॉरिटी आहेत, जे जे वरिष्ठ आहेत त्यांना आम्ही भेटतोच, त्याच्यात काही गैर नाही, कारण आम्हाला गावाला निधी आणायची.
राजकारणासाठी भेटता कसं?
आम्ही समाजकारणासाठी आणि गावच्या विकासासाठी भेटतो. आणि ग्रामस्थांना सगळ्यांना माहिती आहे आज गावामध्ये किती निधी आणलाय. संदीप भाऊ, तुम्हाला मी हे सांगत नाही, पण या माझ्या सगळ्या ग्रामपंचायत जे सदस्य माझ्याबरोबर आहेत त्या सर्वांच्या मदतीने आज जर या गावचा कोटमवाडी, पेठेचीवाडी आणि गाव आज जवळजवळ दहा बारा कोटीची कामं आम्ही आणलेली आहेत. तो आमचा फोकस आहे. त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना भेटतोच, माजी आमदारांना भेटतो, आजी आमदारांना भेटतो, सर्वांना भेटतो मी जवळ केलं. त्याच्यामुळं त्यांना त्या गोष्टी कळणार नाही.
अजून ठीक आहे, आता तुम्ही समाज समाजकारणासाठी किंवा विकासासाठी भेटावं लागतं हे खरं आहे. मला सांगा का तुमच्यावर असा आरोप केला का तुम्ही कोणत्या पदावर होते?
मी पूर्वी महाराष्ट्र शासनामध्ये कौशल्य विकास विभाग जो आहे त्या कौशल्य विकासामध्ये मी उप डायरेक्टर म्हणजे आताचं पद उपायुक्त म्हणून मी रिटायर झालेलो आहे नोकरी करून.
म्हणजे खूप मोठं पद आहे, एम पी एस सी ग्रेडचं आहे का?
हो, M P S C super class
अच्छा, मग त्यांनी असं काय म्हटलंय का इतका मोठा क्लासचे अधिकारी होते, एकतरी माणूस नोकरीला लावला का?
one. नोकरीला लावणं माझं कामच नव्हतं, नोकरीसाठी मार्गदर्शन करणं हे काम होतं, पण हे यांना समजणार नाही. मी मला शासन ज्याचा पगार देत होतं ते अगदी आपल्या गाव गावाकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे घोड्याला पाण्यापर्यंत नेव न्यायचं ते आमचं काम होतं. घोड्यानी पाण्यात उडी मारायची का आणखीन काय करायचं ते त्यांचं त्यांनी ठरवायचं होतं. त्याच्यासाठी शासन आम्हाला पगार देत होतं, ते आमची ड्युटी होती, ते आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही करत होतो. पण काही मंडळी समजून घेत नाहीत. पूर्वी या डिपार्टमेंटचं जुनं नाव एम्प्लॉयमेंट एक्सचेंज होतं, म्हणजे एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये फक्त नोकऱ्या देणे, पण तसं नव्हतं.
हां,
म्हणजे नोकऱ्या देणे हे नव्हतं, पण नोकरीसाठी मदत करणं खरं त्याचा हा मेन रोल आहे. मग वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्या उमेदवाराची स्ट्रेंथनिंग करणं, त्याला सक्षम करणं, नोकरीसाठी मुलाखतीसाठी प्रिपेअर करणं, चाळणी करणं, म्हणजे जे मी गावठी भाषेत आता तुम्हाला सांगितलं ते की घोड्याला पाण्यापर्यंत नेणे.
चाळणी करणं थोडक्यात. त्याने कंपनीत किंवा त्या याच्यात अर्ज करायचा का नाही तो त्याचा प्रश्न आहे.
या कंपनीमध्ये हा कंपनीमध्ये प्लेसमेंट त्यांची वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी
तुम्ही कळवून इथे नोकरी सुटलेले आहेत, तुम्ही अर्ज भरा, भरायचा का नाही तो त्या याचा प्रश्न आहे.
जाहिरात आले, त्यांचं काम होतं. त्याच्यामुळं
मग असं काय होतं का का तुमच्या हातामध्ये होतं का डायरेक्ट कुणाला बी घ्या आणि कोणत्या बी नोकरी चिटकवा, असं काय होतं का?
असं कुठल्याही माझ्याच नव्हतं, तर असं कुठल्याही अधिकाऱ्याच्या हातात नाही आहे सरकारी, कारण प्रत्येक जण हा सरकारी नियमामध्ये त्याला ड्युटी कर्तव्य तो बांधलेला आहे. त्याच्यामुळं हे गावाकडे पण हे असे समज गैरसमज असतात.
मग हे असे आरोप का कसं काय केले जातात तुमच्यावर?
हे कुठेतरी नोकरीमध्ये कामाच्या निमित्ताने काही लोक नाराज होतात, दुखावतात. थोडक्यात असं अगदी अरे हा एवढा मोठा साहेब आहे पण हा काहीच कामाचा नाही, मग ती एक निगेटिव्ह किंवा फेक नॅरेटिव्ह पसरवायचं आणि त्याच्यातून हे सगळं पसरलेलं हे हे
मग आता तुम्ही इतके मोठे अधिकारी होता सर आणि आता सुखवस्तू आहात, मग का असून या गावकीच्या याच्यात का पडले?
हां त्याचं एक या गावकीच्या याच्यात पडण्यासाठी एकच की माझे गुरु स्वर्गीय डॉक्टर गोविंद गारे, तुम्ही पण माहीत असेल वगैरे, त्यांचं नेहमी आम्हाला, मी ज्यावेळी पुण्यामध्ये कॉलेज करत होतो, पी जी करत होतो, एम कॉम, त्यावेळी आम्ही काय असे विद्यार्थी होतो संत ज्ञानेश्वर हॉस्टेलचे. माझं हॉस्टेल वेगळं होतं पण असे एकत्र सोशल चळवळीमधले आम्ही मंडळी. त्यावेळी गारे साहेबांचा आम्हाला नेहमी विद्यार्थ्यांना असं pay back to the family, याचा अर्थ काय, तुम्ही ज्या समाजातून आलेले आहेत ना त्या समाजासाठी तुम्ही योगदान द्या, त्या समाजामध्ये जाऊन काम करा ज्याला शक्य असेल. आर्थिक मदत, आर्थिक ज्याची दानत आहे त्याने आर्थिक करा, ज्याला वेळ देता येईल त्यांनी वेळ द्या, पण समाजासाठी करा. म्हणजे pay back to the family.
मग तेच गुरुमंत्र तुम्ही लक्षात ठेवून आलात, मग आता कसं वाटतं हे सगळं पाहून?
ते नाही, हे बघा, ते आता असं वाटतंय की ही टीका ही होत राहणार आहे, पण ज्या उद्देशासाठी आपण आलेलो आहे ती तयारी माझी आहे ना. हे आरोप, हे जे आरोप झालेले आहेत, जर माझी व्हील पॉवर किंवा माझं अंतर अंतर्गत मन मला सांगतंय तू जर कशातच काय बरबटलेला नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये अशी फिकीर करण्याची काहीच हे कारण नाही. कारण याचं एक कारण आहे, आम्ही समाजसेवेचा वसा घेतलेला आहे, जसा वेळ मिळेल तसं काम करतो, लोकांना ज्या प्र जसा वेळ देता येईल तो वेळ देतो, लोकांपरी आम्ही उत्तरदायी होतो, त्याच्यामुळे टीकाही होत राहणार. आणि मी तर उलट म्हणतो, निंदकाचे घर असावे शेजारी, नंबर एक. आणि दुसरी गोष्ट, मला जर अजून विकास करायचा असेल ना, मला यांच्यासारखे आणखीन स्पर्धक निर्माण व्हावे, हे माझं चॅलेंज आहे त्यांना. हे आपल्या निमित्ताने मी त्यांना आव्हान करतो. त्याच्यामुळं आणि हे नोकरीमध्ये असे खूप प्रसंग आलेले आहेत या प्रकारचे, आणि हे येत राहणार आहे. कारण हे आणि हे खरं खरं म्हणजे हे फक्त गैरसमजुतीतून झालेले प्रकार.
आता मी तुम्हाला याच्यामध्ये करतो, तुम्ही प्रशासकीयचा म्हणजे आता इतकं वर्ष या सेवेत काम काम करत आहात. आता जो ग्रामसेवक साबळे म्हणून दिला त्याला दोन तीन वेळा निलंबित केलेला आहे. असं असूनही परत एवढं सगळ्या त्याच्यावर तक्रारी, गैरव्यवहारच्या तक्रारी, निलंबन, तरी पण ही सिस्टम अशीच वागती आणि तुम्हीच त्या सिस्टमचे एक अधिकारी राहिलेले, तुम्ही कसं पाहता याकडे?
वाईट वाटतंय. पहिली माझी प्रतिक्रिया ही असेल का वाईट वाटतंय. आता सिस्टमचं मी तुम्हाला सांगतो का आम्ही जिल्हास्तरीय, मी वैयक्तिक जिल्हास्तरीय आणि स्टेट लेवलला काम केलेलं माणसं आहे. मी तालुका प्लेसला कधी कामच केलं नाही. आज जे मी अनुभवतोय, मला टीका नाही करायची, पण सिस्टीमचं वाईट वाटतंय, एवढंच मी याच्यावर बोलेल. कारण काय प्रशासकीय बाब आहे, कारण मी पण एकेकाळी त्याचा घटक होतो, त्या प्रोसेसमधला होतो. पण आज ज्यावेळी मी बघतो ना, तहसीलदार ऑफिसमध्ये जातो, पंचायत समिती ऑफिसमध्ये जातो, तुम्ही जो मला प्रश्न विचारणार त्याचं माझी एवढीच प्रतिक्रिया असेल की वाईट वाटते.